नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. ठरलं तर मग या मालिकेत सायली आणि अर्जुनचा संसाराला छान सुरुवात झाली आहे. मात्र सुभेदार कुटुंबियांनी सायली आणि अर्जुनला नवरा बायको म्हणून अजूनही स्वीकारले नाही. त्यात आता मालिकेत एक मोठी बातमी समोर येत आहे. मालिकेत एका नव्या अभिनेत्याची एंट्री होत आहे. या मालिकेत महाशिवरात्री विशेष भाग 27 फेब्रुवारी रात्री 8:15च्या सुमारास प्रसारित केला जाणार आहे. या भागात सायलीसमोर अथर्व विचारे येणार आहे. त्याला पाहताच सायलीच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो, कारण साक्षीने अथर्व विचारेचा मृत्यू झाला आहे असा जबाब कोर्टात दिला असतो, पण प्रत्यक्षात मात्र अथर्व विचारे हा जिवंत असतो. याच अथर्व विचारेची भूमिका साकारण्यासाठी मालिकेत एका नव्या अभिनेत्याची एंट्री झाली आहे. अथर्व विचारे म्हणून मालिकेत अनिरुद्ध जोशी हा येत आहे. यापूर्वी अनिरुद्ध जोशी हा स्पृहा जोशीच्या सुख कळले या मालिकेत झळकला होता. अनिरुद्ध जोशीने लोकप्रिय मालिका जय मल्हार या मालिकेत नारद मुनींची भूमिका साकारली होती. तर अभिनेता महाशिवरात्री विशेष भागात ठरलं तर मग मालिकेत त्याची एंट्री होणार आहे. तर मंडळी, तुम्हाला ठरलं तर मग ही मालिका पाहायला आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.